लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
प्रहार जनशक्तीच्या कार्याला यश,पूर्णा तहसीलदार यांची पालावर भेट. भटके विमुक्त पारधी जमातीच्या लोकांना मतदान कार्डचे वाटप. बातमी आहे पूर्णा परभणीमधून. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील क्रांतीनगर येथे मागील 10 ते 12 वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या भटके विमुक्त पारधी जमातीच्या लोकांना मिळाला मतदान करण्याचा अधिकार. पूर्णा तहसीलचे तहसीलदार बोथीकर यांच्या हस्ते आज दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी मतदार दिनाचे औचित्य साधून येथील 16 भटका विमुक्तांना मतदार ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार यांनी भटक्या विमुक्तांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या आधारे आधार कार्ड व रेशन कार्ड बनवून घेण्याचे सांगितले. तसेच नियमानुसार पेन्शन योजनेचा लाभ देऊन शासकीय मोफत धान्य मिळणारे रेशन कार्ड देऊ आणि तहसील कार्यालयाअंतर्गत विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहू असे म्हणाले. यावेळी नायब तहसीलदार थारकर, निवडणूक विभागाचे शिंदे, मंडळ अधिकारी शिंदे, पूर्णाचे तलाठी गोरे, BLO Bhusare, पत्रकार सय्यद सलीम सुहागनकर व कोतवाल देवने यांची उपस्थिती होती.
केली आणि त्यांनी BLO साहेबांना असा अहवाल दिला की या ठिकाणी 12 ते 15 वर्षापासून वास्तव्यास आहेत. आणि BLO सरांचा जेव्हा अहवाल तहसीलला गेला त्यावेळेस तहसीलदारचे नायब तहसीलदार यांना राहवलं नाही की पारधी जमात, भटकी जमात यांना सगळ्या शासकीय योजनेपासून हे वंचित आहेत, तर यांना इतर योजना मिळाल्या पाहिजेत म्हणून ते ताबडतोब इकडं आले, यांची चौकशी केली, यांना खरोखरच इथं वास्तव्यास आहेत का याची पाहणी केली आणि लगेच त्यांना मतदान ओळखपत्र आज 26 जानेवारी दिनी बहाल केलेला आहे. आणि तहसीलदार साहेबांना या प्रसंगी मतदान ओळखपत्र झालं, त्यांचा आधार कार्ड लवकरात लवकर बनवण्यासाठी आपण त्यांना कागदाची पूर्तता करूया आणि आधार कार्ड होताच त्यांचं राशन कार्ड बनवून देऊ, त्यांना शासकीय मोफत धान्य दिल्या जाईल आणि कोणाच्या विधवा असेल, वयोवृद्ध असतील, परित्यक्ता असेल, अपंग असेल, अशा या लोकांना यांचे प्रस्ताव दाखल करा, यांच्या पगारीसुद्धा करून देऊ आणि सरते शेवटी यांना घरकुल कसं देता येईल त्या दिशेनं पाठपुरावा करू म्हणून या ठिकाणी नायब तहसीलदार, तहसीलदार, BLO, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी भेट दिली आणि असं यांना घरकुल देण्यापर्यंत यांना यांच्या कागदाची पूर्तता करू असं त्यांनी आश्वासित केलं. तर या ठिकाणी सर्व प्रशासनाचे धन्यवाद व्यक्त करतो आणि पूर्णा शहरातील पत्रकार बांधव या ठिकाणी या खरंच शासन आपल्या दारी हा उपक्रम आज पूर्णा शहरात दिसून आला म्हणून पत्रकार बांधवांनी बी याच्यामध्ये गांभीर्यानं घेतलं आणि ते सुद्धा या ठिकाणी आले आणि त्यांना सर्वांचं या सर्वांच्या या भटक्या विमुक्त जमातीच्या वतीनं तहसील प्रशासनाचं सोबतच पत्रकार बांधवाचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
प्रजासत्ताक दिनानिमित्त महाराष्ट्रातील पारधी समाजाला काय आवाहन करणार?
आज गणराज्य दिन आहे. गण म्हणजे लोक आणि लोकांचं राज्य. तर हे सुद्धा पारधी जमात लोकच आहेत. एक जनतेमध्ये यांचा समावेश व्हावा, कुठंतरी यांची नोंदणी व्हावी म्हणून संबंध महाराष्ट्रातील पारधी जे भटके विमुक्त आहेत, भटकत राहतात, चिंध्याचं घर घेऊन त्यांना गावाचा पत्ता नाही, कुठं नगराचा पत्ता नाही, भटकत राहतात. अशा भटक्या विमुक्तांनी संबंध महाराष्ट्रातल्या तर त्यांनी सर्वात अगोदर मतदार यादीला नोंद करून घ्यावी आणि नंतर आधार कार्ड बनवता येतं, राशन कार्ड बनवता येतं आणि घरकुलसुद्धा मिळतं. म्हणजे एका ठिकाणी आपल्याला स्थायिक पत्ता येतं. जेव्हा घरकुल मिळेल त्या ठिकाणी आपल्याला मूलभूत गरजा ज्या आहेत, शासनाकडून ज्या शासकीय योजना पुरवल्या जातात त्या सर्व सर्व दिल्या जातील. यासाठी संबंध महाराष्ट्रातील भटके विमुक्त पारधी जमातीच्या लोकांना मी आव्हान करतो की मी प्रहार सेवक आहे. बच्चूभाऊ यांच्या आदर्शावर आणि आमचे जिल्हा प्रमुख शिवलिंग भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. तर मी सर्व पारधी जमातीला आवाहन करतो की माझा नंबर घ्यावा आणि माझ्याशी संपर्क साधावा. आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी जे काही लागतात कागदपत्राचे पुरावे ते कसे काढता काढता येतील आणि कुठून भेटतील यासाठी मार्गदर्शन करू. तर माझा नंबर आहे 777774842077. तर हा नंबर माझा नोंद करून घ्यावा आणि आपल्याला शासकीय कामासाठी लागणारे कागदपत्र कुठं आणि कसे काढता येतील याचं आपल्याला मार्गदर्शन करण्यात येईल, त्याची माहिती पुरवण्यात येईल. वेळप्रसंगी मी तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला ते कागदपत्र जमा करण्यासाठी सहकार्य करेल. पुन्हा एकदा मी नंबर माझा सांगतो, ते नोंद करून घ्या, 7774842077. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी संयम सलीब सुहागनकर.